त्या सापाला आम्ही दूर माळावर सोडलं. मग तिथून दुपारच्या जेवणासाठी कुंभार मामांच्या खानावळीवर गेलो. फरमास झुणका भाकर आणि दाल खिचडीचा फडशा पाडून परत निघणार तेव्हाच नीट पदर ओढलेली एक स्त्री आत शिरली. तिला पाहताच मामा डबे भरू लागले. ती काहीच बोलत नव्हती. चुकलेल्या कोकरासारखी वाटली. ती निघून गेल्यावर आम्ही मामांकडे चौकशी केली. ते म्हणाले, मुकी आहे बिचारी, धाडसपूर वखारीत मजुरी करते. आणखी 5 जणी आहेत. रोज त्यांचा डबा इथूनच जातो. बाहेर पडताच ती रस्त्यावर घाईघाईने जाताना दिसली. मी मंग्याला पाठलाग करायला सांगितलं. मंग्या अंतर राखून गाडी हाकत होता. खड्डे बरेच असल्याने गाडीचा वेग आपसुकच कमी झालेला. पुढे तिने उजवं वळण घेतलं आणि दिसेनाशी झाली. मी मंग्याला वेग वाढवायला सांगितलं. आम्ही त्या वळणावर पोचलो. समोर चाळण झालेला लांबच लांब रस्ता पसरलेला, पण ती स्त्री मात्र त्या रस्त्यावर कुठेच नव्हती. बापरे, ही पण एक भुताटकीच आहे की काय होलसेलमध्ये? अशी कशी गायब झाली ती? सचिनने चमकून विचारलं. रस्त्यावरून खाली उतरून पायवाटेने गेली असेल कुठेतरी. या हिरवळीत काय दिसणार आहे? राजेशने तर्क लढवला. पण मला सांगा, आपण त्या बाईला शोधतोच का आहे भेंडी? मानसिंगला शोधायला पाहिजे ना? विजयने गोंधळून विचारलं. ती स्त्री गडबड वाटते. एकतर ती मुकी नाही, कारण तिने बटवा उघडला तेव्हा त्यात मला छोटा मोबाईल दिसला होता. दुसरं, कोणत्या मजूर स्त्रियांना रोज खानावळीचं अन्न विकत घेणं परवडतं? मी संशय जाहीर केला. पण याचा अर्थ ती पोलिसांचे होलसेलमध्ये खून करते आहे असा कसा होईल? कुठून कुठे जातोस तू पण? असं शिकवलंय का तुला मी? पॉइंटवर राहायला शिक, सचिनने सल्ला दिला. या झेमण्याला पहिला खाली उतरवा, याच्यामुळेच गायब झाली ती बाई. हा साला पनवती आहे. मंग्याने पर्सनल राग काढून घेतला. हे मला पटलंय. मी या गोष्टीला माझा 100% हा देतो. सचिन, खाली उतर आणि गाडी मागून धावत ये. थोडा हा पण होईल तुझा, योगने थट्टा करत म्हटलं. तुझ्या काकाने केलाय का जेवणानंतर हा? गपचिप चला बंगल्यावर, मला वामचुस्की घ्यायची आहे थोडा वेळ, सचिनने दम दिला. वामकुक्षी म्हणतात रे मित्रा त्याला, राजेशने कपाळाला हात लावत म्हटलं. मंग्याने गाडी स्टार्ट केली.
त्याच संध्याकाळी आम्ही मानसिंगची कोठी पाहायला गेलो. जीपमधून प्रतीक्षा मॅडम आणि सागरसुद्धा मागोमाग येत होते. खरं तर हे खूप आधीच करायला हवं होतं, पण एकामागून एक कामे वाढत गेली आणि कोठीची भेट लांबणीवर पडली. कोठी दुरून रानात हरवलेल्या एका पडीक किल्ल्यासारखी वाटत होती. मुख्य रस्त्यापासून खाली माळावरील गवत तुडवून जाणारी एक पायवाट दिसली. आम्ही तिथेच गाडी थांबवून वाट पाहत बसलो. थोड्याच वेळात मॅडम आणि सागरही पोचले. सर्व एकत्रच कोठीपर्यंत गेलो. सूर्यास्ताला अजून बराच वेळ होता, तरी साप अधूनमधून वळवळत होते. काठी ठोकत बुटांचा आवाज करत कोठीपर्यंत पोचलो. कुंपणाच्या भिंतीवर शेवाळाचा दाट थर चढलेला. गंजकं गेट अर्ध उघडच होतं. अंगणात तळ भिजतील पण बुटात शिरणार नाही इतकं पाणी साचलेलं. त्यातही शैवाळ तरंगत होतं. अतिशय काळजीपूर्वक चालूनही पुढे पुढे करणाऱ्या सचिनचा पाय सटकलाच आणि बूड सडकून निघालं. याचं खापर कुणावर तरी फोडून त्याला भरपूर शिव्या घालाव्यात म्हणून तो बकरा शोधू लागला. पण पोलीस सोबत असल्यामुळे त्याने रागाचा ज्वालामुखी मनातच खदखदत ठेवला. दुसऱ्या बाजूला एकापुढे एक काही दगड रचलेले होते. त्यांच्यावर एक एक पाय ठेवत आम्ही ते डबकं पार केलं आणि कोठीच्या वरांड्यात शिरलो. दाराला भक्कम लोखंडी कुलूप होतं. शिवाय साखळ्याही होत्या. कुलपावर पोलिसांनी ठोकलेलं सील शाबूत होतं. खिडक्यांची तावदानं फुटली असली तरी गज टिकून होते. आत डोकावलो. एक दोन कबुतरं फडफडली. फरशीवर पाणी साचलेलं. एक दोन सापही वळवळत असावेत. एका खिडकीचे गज थोडे वेडेवाकडे वाटले. त्याबद्दल विचारलं असता मॅडम म्हणाल्या, मानसिंग आणि त्याच्या साथीदारांना अटक केल्यावर चोरांचं फावलं. त्यांनी जमेल त्या मार्गाने आत शिरून जे जे विकता येईल ते सर्व लांबवलं. मला आत जायचं होतं, पण आतील डबकं, त्यावर उडणारे डास, वळवळणारे साप हे पाहून बाकीच्यांनी नकार दिला आणि मलाही रोखलं. सागर म्हणाला, प्रोफेसर, एखादा विषारी साप चावला तर इथल्या रस्त्यावरून इस्पितळात पोचेपर्यंत स्वर्गात आधी पोचतो माणूस. मग मी सुद्धा हट्ट सोडला. त्या रात्री वर्धापूरकर मास्तरांनी आम्हाला जेवणाचं निमंत्रण दिलं होतं. 8 वाजताच आम्ही तयार होऊन भेट म्हणून बाजारातून आणलेली फळांची टोपली घेऊन मास्तरांकडे पोचलो. हा आजवरचा सर्वात लहान प्रवास असू शकतो, कारण आम्हाला फक्त मधला रस्ता पार करावा लागला.
घर अतिशय छान आणि स्वच्छ होतं. कुठे धुळीचा एक कणाही नाही. मास्तर किंवा मास्तरीणबाई स्वच्छतेचे कट्टर पुरस्कर्ते असावेत. घरात सुखवस्तूपणाच्या अनेक खुणा होत्या. मास्तर सरकारी शाळेतून निवृत्त झाले असतील किंवा त्यांचं मेडिकल दुकान उत्तम चाललं असेल. नवीन पाहुण्यांकडे गेलो की मी घरातील तसबिरींवरून एक नजर फिरवतो. त्यामुळे घरात राहणाऱ्यांची खरी ओळख पटते. मास्तर सध्या साठीत असतील. आता त्यांचे खांदे झुकलेले, पाठ वाकलेली वाटत असली तरी 50शीत ते ताठ मजबूत अंगापिंडाचे असतील. त्यांना दोन मुली होत्या, थोरली अपर्णा आणि धाकटी अर्पिता. पण अर्पिता कधी कुठे दिसली नव्हती. माझ्या चेहऱ्यावरचं प्रश्नचिन्ह पाहून मास्तरांनी काही विचारण्याआधीच उत्तर दिलं. अर्पिता ऑस्ट्रेलियात असते. कांगारूंवर रिसर्च करणाऱ्या टीमची सदस्य आहे. तिला वन्यजीवन, निसर्ग वगैरे खूप आवडतो. आम्ही आमच्या मुलींना कुठल्याही चाकोरीत बांधून ठेवलं नाही. त्यांना आयुष्यात जे काही करायचं आहे त्याचं पूर्ण स्वातंत्र्य दिलं. आणि पोरींनीही या स्वातंत्र्याचा गैरफायदा न घेता आपापली करिअर्स उत्तम सांभाळली. अपर्णाला सुद्धा गुप्तहेर व्हायचं होतं. रॉमध्ये सामील व्हायचं म्हणत होती. पण दोन्ही पोरी घरापासून दूर गेल्या तर आम्हा म्हाताऱ्यांना कोण सांभाळणार? म्हणून तिने त्या करिअरवर पाणी सोडलं. फार्माचा कोर्स करून स्वतःचं मेडिकल शॉप उघडलं. आता आमचं पूर्ण घर आणि म्हाताऱ्या आईबापाचा खर्च ती एक हाती सांभाळते आहे. झालं का पुन्हा लेकीचं कौतुक सुरू? मास्तरीणबाई सरबत घेऊन बाहेर आल्या. मागोमाग अपर्णा. वरसंशोधन चालू असल्यासारखं हे सर्वांना आपल्या लेकीचं कौतुक सांगत बसतात. पण लेक मात्र लग्नच करायचं नाही म्हणतेय. तुम्ही समजावता का प्रोफेसर तिला? मास्तरीणबाईंनी हसत तक्रार केली. मी काय समजावणार यात? हे तिचं आयुष्य आणि तिचा निर्णय आहे. लग्न न करता एकटं राहून तुम्हाला सांभाळावं अशी तिची इच्छा असेल तर हे चांगलंच आहे की, मी उत्तर दिलं. बरोबर आहे तुमचं. आम्हाला गर्वच आहे तिचा. पण आमच्यानंतर तिला कोण सांभाळणार? एकटी नाही का पडणार ती? मास्तरांनी विचारलं. यावेळी माझ्याकडे उत्तर नव्हतं. चुकीची सोबत मिळण्यापेक्षा एकटं राहिलेलं कधीही बरंच ना बाबा, अपर्णा त्यांच्यासमोर बसत म्हणाली. लाडक्या लेकीसमोर बाप नेहमी निरुत्तर असतो. त्यानंतर तासभर चर्चा चालली. अपर्णाला, मास्तरांना अनेक गोष्टीचं उत्तम ज्ञान होतं. आपल्या चौकस बुद्धीला खतपाणी घालणारे अनेक प्रश्न त्यांनी आम्हाला विचारले. अपर्णाचे बहुतेक प्रश्न हेरगिरीशी संबंधित होते.
एखाद्या गोष्टीकडे फक्त एकदाच पाहून तिला निरीक्षण शक्तीच्या चरख्यात पिळून तुम्ही निष्कर्षाचा जो रस बाहेर काढता, ही कला मला मंत्रमुग्ध करते. खूप कमी गुप्तहेरांकडे हे टॅलेंट असतं. शेरलॉक होम्सकडे ते होतं, पण तो तर काल्पनिक. म्हणजे त्याचं श्रेय लेखक डायल सरांच्या प्रतिभेला जातं. तुमची तर बातच काही और आहे. हे जमतं तरी कसं तुम्हाला, की सूचक स्वप्नांसारखीच विजन्स वगैरे येतात? अपर्णाने अतीव कुतूहलाने विचारलं. विजन्स वगैरे म्हणून माझ्या कष्टांवर अन्याय करू नका हो. अत्यंत काबाड कष्ट करून कमावलेलं कौशल्य आहे हे, मी नाटकी हसत म्हटलं. I am sorry, पण करता कसं हे मला एकदा प्रात्यक्षिक बघायचंच आहे, अपर्णाने हट्ट केला. त्यात इतकं काही कठीण नसतं. सरावाने सारं काही साध्य होतं. फक्त आपली ज्ञानेंद्रिये कायम जागृत ठेवावी लागतात. आज तुम्ही आम्हाला जेवणाचं निमंत्रण दिलं. इथे येऊन तासभर झाला असेल. तुमचं स्वयंपाकघर बंगल्याच्या अगदी मागच्या भागात आहे. त्यामुळे दिवाणखान्यातून काही दिसणं किंवा तिथले आवाज ऐकू येणं शक्यच नाही. तरी आजच्या जेवणात मटर पनीर आणि दुधी हलव्याचा बेत असावा असं मला वाटतं. हे ऐकून मास्तरीणबाई आणि अर्पिता दोघी आश्चर्याने हबकून गेल्या. भानामती करता की काय तुम्ही? कसं काय कळलं इतकं? मास्तरीणबाईंनी विचारलं. तुम्ही मला जे सरबत दिलत ते पिताना ग्लासला किंचित मटरचा गंध येत होता. पावसात ताजे मटर मिळणं मुश्किल. याचाच अर्थ तुम्ही थंडीत ते सोलून डब्यात भरून फ्रीजरमध्ये ठेवले असणार. आज गुरुवार, तेव्हा आमच्यासाठी शाकाहारीच, परंतु काहीतरी खास बनवावं म्हणून तुम्ही मटर बाहेर काढले. मटर पनीर बनवलं, पण डबा बाहेरच राहिला. सरबतासाठी थंड पाणी काढताना अपर्णाने तो पुन्हा फ्रीजरमध्ये ठेवला असावा. तोच पुसटसा गंध बोटांवरून ग्लासावर आला असेल. आणि दुधी हलव्याचं म्हणाल तर आज सकाळी खिडकीत बसून कॉफी पिताना मी मास्तरांना भाजी घेऊन येताना पाहिलं. पिशवी जड वाटत होती. म्हणजे आत भोपळा, सुरण, कोबी वगैरे जाडजूड भाज्याच असणार. शिवाय दूध टाकणारा गावातील गवळी आज दुपारी सायकलवरून पुन्हा तुमच्या बंगल्याकडे जाताना दिसला. नक्कीच त्याने अधिकचं दूध आणि पनीर आणलं असणार. सगळे दुवे एकमेकांना जोडले की नेमका निष्कर्ष निघतो. मी स्पष्टीकरण संपवलं. मास्तर दाम्पत्य अचंबित आणि अपर्णा अवाक झालेली दिसली. अविश्वसनीय आहे हे सगळं. कधी कधी वाटतं बहुरूपीच प्रोफेसर बनून माणसात वावरतोय, अपर्णा विस्फारलेल्या डोळ्यांनी म्हणाली.
हो, आम्हालाही तसंच वाटतं कधी कधी, राजेश थट्टेने म्हणाला. पण मीच शिकवलंय त्याला सगळं, हे विसरू नका बरं. आमचा मित्र विशाल उर्फ अस्मादिक जासूसगिरीवर एक पुस्तक लिहितोय. काय रे त्याचं नाव? हा आठवलं, यशस्वी जयस्वालची टाळा किल्ली. त्यात सर्व डिटेलमध्ये सांगितलंय मी, तुम्ही एकदा वाचाच होलसेलमध्ये, सचिनने अभिमानाने म्हटलं. मग त्याच तोऱ्यात सरबताचा दुसरा ग्लास उचलला. तो विजयचा होता, पण त्याला कळलंच नाही. यशस्वी जयस्वालची टाळे किल्ली हे हेरगिरीवरचं पुस्तक आहे की क्रिकेटवरचं? अपर्णाने गोंधळून विचारलं. यशस्वी गुप्तहेराची गुरुकिल्ली असं नाव आहे, विजयने चूक सुधारली. यावर एकच हास्यकल्लोळ झाला. त्यानंतर स्वयंपाकघराला लागूनच असलेल्या डायनिंग रूममध्ये जेवण झालं. शाकाहारी असलं तरी जेवण सुग्रास होतं. शेवटचा दुधी हलवा तर लाजवाब होता. आमचा योगेश हळूहळू जेवतो. सर्वांनी हलव्याच्या वाट्या संपवून खाली ठेवल्या तेव्हा त्याने पहिला चमचा वाटीत टाकला, पण तो वाटीतच घुटमळत राहिला. त्याच्या नजरेने काहीतरी संशयास्पद टिपलं असावं. मग त्याने आतून एक भिजून चिपाड झालेला कागद बाहेर काढला. तो टेबलावर ठेवून काट्या चमच्याने उघडला. आत रक्तसदृश अक्षरात लिहिलं होतं, दारोगा मरेगो और जासूस भी मरेगो. हे पाहताच सर्वांची भंबेरी उडाली. सचिनने तर 4 वाट्या हलवा फस्त केला असल्याने त्याला मळमळल्यासारखं होऊ लागलं. पण मीच बनवला आणि वाढला होता हलवा, काहीच नव्हतं हो त्यात. मग अचानक ही चिठ्ठी कुठून आली? अपर्णा रडवेली होत म्हणाली. काळजी करू नका, आम्हाला अशा धमक्यांची सवय आहे. तुमचं किचन दाखवता का जरा? मंग्या उठत म्हणाला. आमची नजरानजर झाली. मीही उठून सोबत गेलो. अपर्णाही उठली. मी पुन्हा वळून म्हटलं, योग, ती चिठ्ठी सांभाळून ठेव. राजेश, सचिन, तुम्ही इथेच थांबा, सतर्क रहा. सर्वांनी मान डोलावली. आम्ही स्वयंपाकघरात शिरलो. बंगला नवीन असला तरी किचनला क्लासिक लुक होता. खिडक्या उघड्या होत्या, पण त्यांना गज होते. मागचं दार आतून बंद होतं. बाहेरून कोणी आत येण्याची शक्यता कमी होती. अपर्णाने हलव्याचं भांडं दाखवलं. त्यात कागदाचे तुकडे वगैरे नव्हते, रक्तही नव्हतं. म्हणजे चिठ्ठी फक्त योगच्या वाटीतच प्रकट झाली असावी. किलरने हलव्यातून विष वगैरे देण्याचा प्रयत्न केला नव्हता हे उमगून थोडं हायसं वाटलं. स्वयंपाकघरावर एक नजर फिरवली. काहीही आक्षेपार्ह वाटलं नाही. मग पुन्हा त्याच मार्गिकेतून चालत डायनिंग टेबलापाशी आलो.
सर्व काही आलबेल आहे. तुम्हाला भिण्याची गरज नाही. चिठ्ठीचं काय ते आम्ही पाहतो. या रविवारी चौकीवर जाणार आहोत. काही फाईल्स तपासायच्या आहेत. तुझी इच्छा असेल तर सोबत येऊ शकतेस अपर्णा, मी निरोप घेताना म्हटलं. आवडलं असतं मला यायला, पण मागच्याच रविवारी एक सुट्टी झाली आहे. नवीन स्टॉक आलाय मेडिकलमध्ये. मांडामांड करण्यात वेळ जाईल, तरी प्रयत्न करेन, अपर्णाने हतबलता दर्शवली. आम्ही सर्वांचा निरोप घेतला आणि रस्ता पार करून बंगल्यावर आलो. आता कुठल्या फायली चेक करायच्या राहिल्यात रे चौकीत? विजयने आठ्या पाडत विचारलं. नंतर सांगतो, मी उत्तर दिलं. नका रे उगाच फालतूगिरी करत बसू टमाट्यांनो. अजून पण समजत नाही का तुम्हाला ही भूताटकी आहे ते? अचानक हलव्यामधून धमकीची चिठ्ठी बाहेर येतेच कशी? जासूस भी मरेंगो. मतलब ऐसा कैसा मरेंगो? इधर रहेंगो तर मरेंगो ना. हम तो आज रात्रीच इधर से पलेंगो. सचिन टाळकं फिरल्यासारखा काहीतरी बडबडू लागला. भूतबीत माहीत नाही, पण प्रकरण खरंच सिरियस आहे मित्रा. जो हलव्यात चिठ्ठी टाकू शकतो तो विषही कालवू शकत होता. सगळे एकदमच टपकलो असतो. असं काही व्हायच्या आधीच त्या भूताचा किंवा किलरचा गेम करायला पाहिजे, राजेश गंभीर होत म्हणाला. तसा आहे माझ्याकडे एक प्लॅन, पण त्यासाठी प्रतीक्षा मॅडम आणि गुप्तांशी बोलावं लागेल. उद्या दुपारी इथेच मीटिंग ठेवूया, मग पुढचं पुढे बघू, मी म्हटलं. सगळे आपापल्या कामाला लागले. मी शामूला फोन लावला. 4 दिवसांनी. कामाचा व्याप इतका होता की प्रतीक्षा मॅडमला नाईट ड्युटीसुद्धा करावी लागत असे. त्यांच्यासोबत सागर आणि इतर 3-4 हवालदार असत. रात्री 1:30 वाजता घरून आईंचा फोन आला. स्नेहाला 101 ताप आहे, लवकर घरी ये. मॅडम फाईल बाजूला ठेवून लगोलग निघाल्या. खूप उशीर झालाय मॅडम, एकट्या नका जाऊ, मी पण येतो, सागर म्हणाला. मॅडमचा नाईलाज झाला. चौकीची जबाबदारी बाकीच्या पोलिसांवर सोपवून दोघं जीपने निघाले. सागर गाडी चालवत होता. आज पाऊस नव्हता, पण वातावरण ढगाळ होतं. हवेत बोचरा गारवा, रस्त्याकडेच्या पानांची सळसळ आणि त्यात दडलेल्या रातकिड्यांची किरकिर विचित्र भासत होती. आभाळात ना चंद्र होता ना तारे. काळ्या ढगांआड सारे लपलेले. रात्र अपशकुनी वाटत होती. माळ सुरू झाला आणि रात्रीची अभद्रता आणखीनच ठळकपणे जाणवू लागली. खडबडीत रस्त्यावर हेडलाईट्सचा उजेड पडताच भक्ष्याची वाट पाहत ताटकळलेले साप सुळकण इथून तिथे निघून जात. क्वचित चाकांखाली सापडत, पण काही करण्यासारखं नव्हतं. इथे गाडी थांबवणं म्हणजे अडचणींना आमंत्रण देणं. सागर अतिशय नेटाने खड्डे चुकवत होता.
आणि तेव्हाच समोर एक मानवी आकृती उभी असलेली दिसली. त्याने करकचून ब्रेक मारला. मॅडमनेही समोर पाहिलं. त्यांचा हात नकळतच कमरेला लावलेल्या पिस्तुलाकडे गेला. पण त्याची गरजच नव्हती, कारण समोर मानसिंग नसून बाळ कडेवर घेतलेली एक स्त्री उभी होती. मॅडम जीपमधून खाली उतरल्या. कोण आहे? एवढ्या रात्री काय करता इथे बाळाला घेऊन? त्यांनी जरबेच्या आवाजात विचारलं. तशी ती स्त्री बाळाला घेऊन रस्त्यावरून खाली गवताकडे पळाली. बघता बघता दिसेनाशी झाली. मॅडम गोंधळल्या. वळून सागरकडे पाहू लागल्या. तोही बुचकळ्यात पडलेला दिसला. मॅडम, गावातील कुणाचा बाळ चोरून तर पळाली नसेल नाही? सागरने शंका व्यक्त केली. मॅडम लगेच तिच्या मागे निघाल्या. पण तेव्हाच रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी गवत सळसळू लागलं. मॅडमने गन बाहेर काढली, पण अचानक चारही बाजूंनी घुंगट ओढलेल्या राजस्थानी स्त्रिया गवतातून बाहेर पडून जीपकडेच धावत येऊ लागल्या. त्यांनी मॅडमला आणि जीपला घेराव घातला. विचित्र गाणं गात हातवारे करत त्यांच्या भोवती फिरू लागल्या. हे काय चाललंय मॅडमला कळेना, पण मागच्या वेळी मास्तरांसोबत असताना सुद्धा अशाच स्त्रियांनी गाडीवर हल्ला केला होता. आणि मग मानसिंग अवतरला. पुन्हा तसंच होण्याआधी इथून निसटावं म्हणून त्यांनी गन बाहेर काढली आणि हवेत एक बार उडवला. पण त्या धाडसी स्त्रिया सर्व बाजूंनी मॅडमवर तुटून पडल्या. कुणाकुणावर गोळी झाडणार? त्यांनी मॅडमच्या हातातील गन हिसकावून घेतली. काही जणींनी सागरला जीपमधून बाहेर ओढलं. मग दोघांना रस्त्याच्या मधोमध धरून ठेवलं. पुन्हा तसंच विचित्र तार स्वरात गाणं गायला सुरुवात केली. हळूहळू रस्त्यावर धूर पसरला आणि तीच भयंकर आकृती दिसू लागली. डोक्याला फेटा, कमरेला धोतर, हातात धारदार गुप्ती. सागरने आवंढा गिळला. हेच ते मानसिंगचं भूत. कदाचित या गाणाऱ्या स्त्रियांनी त्याच्या आत्म्याला आवाहन केलं असेल. आता आपलं काही खरं नाही, आपण मरणार, पण आपला गुन्हा तरी काय? त्याने मॅडमकडे पाहिलं. त्या शांत होत्या, जणू त्यांनी परिस्थितीला स्वीकारलं होतं. मानसिंग गुप्ती हातात घट्ट धरून धीम्या पावलांनी पुढे येत होता. त्याच्या चेहऱ्यावर खुनशी भाव होते, डोळे लालबुंद झालेले. त्याला आपल्या मृत्यूचा सूड हवा होता, पण तो तर त्याने कधीच घेतला. त्याच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांपैकी कुणीच आता जिवंत नव्हतं.
मग अजूनही त्याचा आत्मा अतृप्त का? सागरला अनेक प्रश्न छळत होते. प्रेतात्म्याला खाकी वर्दीशीच वैर असावं. धनगटांनी ज्या प्रकारे दारूच्या नशेत बेभान होऊन निर्दयी मारहाण केली, त्या वेदना त्याच्या शरीरासोबत आत्म्यालाही झाल्या असाव्यात. देह संपला, आत्मा मागे उरला. आता तोच आत्मा प्रत्येक पोलिसाच्या जीवावर उठलाय. सागरला कळून चुकलं, हीच आपली अंतिम घटका. मानसिंग अगदी तोंडासमोर येऊन उभा राहिला. तोच, अगदी हुबेहूब तोच, चितेवर जळूनही पुन्हा त्यांच्या समोर उभा. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.